मुख्यमंत्री स्वीय सहाय्यकपदी निवडीबद्दल सचिन सणगर यांचा सत्कार. ठाणे येथील सचिन सणगर यांचा महाराष्ट्र राज्य मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात उच्च श्रेणी लघुलेखक स्वीय सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल अखिल भारतीय सणगर समाज शिखर संस्था यांच्या वतीने जगप्रसिद्ध सातारी कंदी पेढ्यांचा हार घालून जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय सणगर समाज शिखर संस्थेचे अध्यक्ष भरत शेठ राऊत, उपाध्यक्ष अनिल शेठ राऊत, सचिव आनंदराव नवाळे, काशीनाथ कचरे, प्रसाद कारंडे, नामदेवराव सासणे, सोळेशे सर, बदडेसाहेब, विजय कारंडे, शरद सासणे, राजेंद्र सादिगले, मेजर योगे यांच्यासह वागळे इस्टेट येथील सणगर समाज बांधव उपस्थित होते. यावेळी सचिन सणगर यांनी सत्काराबद्दल आभार व्यक्त करताना म्हणाले, सणगर समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. सणगर समाजाचे विविध प्रश्न मागण्याबाबत पाठपुरावा करून समाजातील विविध समस्या प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन यावेळी सचिन सणगर यांनी यावेळी दिले. या निवडीबद्दल राज्यभरातील सणगर समाज बांधवांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
कारंडे साहेब, मागे मी सांगितलं तुम्ही की आम्हाला मुख्यमंत्री झाल्यासारखंच वाटतंय. आज संतोष साहेब आपले मुख्यमंत्री झाले. लवकरच 1-1.5 महिन्यातच योगायोग आला आपला. आणि पोरगं फार चांगला आहे, माझ्याकडे सातारमध्ये येत असतं, चुकून माझ्याकडे पाठवली या पोरीला, म्हणजे जाऊ दे, त्याच्या मुंबईने त्याच्याकडे घेऊन जा. इतकं नाव आमचं प्रसिद्ध आहे. तर आज मी त्यांचा अखिल भारतीय सणगर समाजातर्फे आमचे उपाध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांना पेढ्याचा हार घालून तुम्ही स्वागत करावं. त्या दोघांच्या हातात देतो एकमेकांच्या. शूटिंग करा रे बाबा.
शूटिंग करा बाळा.
या पुढे. यांना एकच एकच घाला, दुसरा परत दे, दुसरा घ्या. मी नवाज साहेबांना विनंती करतो की त्यांना पुढे या, सचिव या नात्याने आमच्या आपल्याच माऊलीचा सत्कार करा, तुमच्याच पाठीमागे ती राहते भुयाळीला.
मी दिसे ना तिकडं नाही, इथे थांब.
बरोबर
मागून काढ पंकज, तू फोटो देत नाही.
चला इकडं टाक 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 दोघांच्या इकडं. शूटिंग कर, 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 पुढे इकडे इकडे तुम्ही.
टाळ्या जोरात झाल्या पाहिजे.
पाय साईडला काढा, बाहेर या म्हणजे गोळा.
नाही, आता तू चल पहिले.